तर नमस्कार मित्रांनो, आपल्या आजच्या लेक्चरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, तुम्ही सर्वांनी थंबनेल पाहिलाच आणि आलेले बरेचसे मंडळी तर असेच की ज्यांना हा क्रमांक माझ्या मते वाचता आला नाही. वाचता आला तर कसा वाचला भाऊने मनामध्ये त्र्याऐंशी पंचेचाळीस सदुसष्ट एक्क्याण्णव त्र्याण्णव, उद्या सकाळी नंबरच सांगू राहिला तू, हा असा वाचला. पण गणितीय भाषेत वाचायचा म्हणला तर सर एवढं कोणी वाचत सांगतं का? सांगता, वाचणंच पडेल, पर्याय नाही. कारण पोलीस भरतीमध्ये स्थानिक किंमत एक प्रश्न येतो दादा, आणि त्याच्यासाठी वाचता आलंच पाहिजे. आणि तो गणिताचा सगळंच शिकला आणि हेच जर तुला नाही आलं तर तुला काही फायदा नाहीये. ठीक आहे, जगून बी फायदा नाही आपला, येड जर वाचत नाही नसेल तर. म्हणून तुझ्या जगाचा एक तरी फायदा निर्माण करण्यासाठी तू हे लेक्चर पाहायला आला असेल तर फक्त आता पूर्ण लेक्चर पाहूनच घे, हे पूर्ण समजूनच घे. वीस पंचवीस मिनिटाचं लेक्चर असेल जास्तीत जास्त, तिच्यात तू एवढं शिकून जाशील आणि पोलीस भरतीचा एक प्रश्न तुझा पुरा होईल. ठीक आहे, तर मग नेमकं आपण आता समजून घेऊ की संख्या वाचन काय राहतं काय नाही. लेक्चर संपल्यानंतर हे तूच वाचशील याची मला गॅरंटी आहे. फक्त आधी पूर्ण लेक्चर पाय आणि हे तू वाचून जाशील याची गॅरंटी मी तुला देतो. ठीक आहे, तर सर्वात आधी समजून घेऊ आपण की संख्या वाचन ही गोष्ट काय. तुम्ही मराठी भाषा शिकता रे, मराठी, आता मराठीमध्ये सगळ्यात पहिले आले आपले वर्ण, बरोबर आहे. वर्णांपासून काय तयार झालं, वर्ण किती म्हणजे बारा खडी आपली, बरोबर. त्याच्यानंतर आहे वर्ण, वर्णांपासून काय तयार झाला शब्द, बरोबर आहे. त्याच्यानंतर आपण इंग्रजी ग्रामर शिकतो, बरोबर आहे. इंग्रजी ग्रामर नाही, फक्त इंग्रजी विषय. इंग्रजी विषयाची बेसिक युनिट काय आहे तर तू म्हणशील sir A B C D, काय आहे ए बी सी डी. ठीक आहे, मग ए बी सी डी पासून काय तयार होतं आपला एखादी शब्द. जसं की समज मी जर म्हणलं सी ए टी कॅट, तू म्हणशील सर हे काय तयार झाला एक शब्द. मग शब्द तयार झाला की एक वाक्य तयार होतो आणि ते काय करतो आपण वाक्य वाचतो, he is the hero, बरोबर. त्या प्रकारे शब्द, शब्दापासून काय तयार होतो वाक्य, आणि ते काय करतो आपण वाचतो. इयत्ता आठवी पर्यंत त्यांना मराठी वाचता येत नाही, इंग्लिश तर लय दूरचा विषय. ठीक आहे, आणि ह्या आपण पोलीस भरतीमध्ये आलेले सगळे पोरं. तसंच त्या प्रकारे आपल्या गणितामध्ये काय आहे, ह्या एबीसीडीचे अर्थ काय आपल्या याच्यामध्ये मग अंक, अंक म्हणजेच काय मग एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि शून्य, हे सर्व काय आपल्या गणितामध्ये अंक. आणि जसं की या इंग्रजीच्या प्रत्येक शब्दामध्ये किंवा मराठीच्या प्रत्येक शब्द हा कशापासून बनतो बारा खडीपासून, किंवा इंग्रजीचा प्रत्येक शब्द कशापासून बनतो या एबीसीडी पासून. तसाच आपल्या गणिताची कोणतीही संख्या बनते या दहा अंकांपासून. किती अंकांपासून बनते या दहा अंकांपासून. शून्य धरला तर दहा आणि शून्य सोडला तर नऊ. पण बऱ्याचशा काय बऱ्याचशा संख्यांमध्ये शून्यचा वापर होतो, म्हणून तो सुद्धा आपल्यासाठी एक अंक आहे म्हणजे आहे.
म्हणून the basic unit of mathematics, जसं की मराठीचं बेसिक युनिट काय आपलं बाराखडी, त्याशिवाय मराठीची सुरुवातच होते का लिखाणाची? नाही. इंग्रजीची एबीसीडी शिवाय सुरुवात होते का? नाही. तशी गणितांची या अंकाशिवाय सुरुवात होत नाही. मग जशी की यांनी शब्द बनवला, यांनी बी शब्द बनवला, याने काय बनवली मात्र संख्या, सबसे अलग मेरी झलक, बरोबर आहे. याने काय बनवली त्याची संख्या. आणि हे संख्या पास जी बनलेली आहे ते संख्याचं काय करतो आपण मग वाचन, जे बनवली त्याने काय करतो आपण मग त्याचं संख्येचं वाचन. ठीक आहे, मग तेच संख्येचं वाचन आपल्याला आज शिकायचंय. लहानपणापासून इयत्ता चौथी पाचवी पासून आपल्याला ते संख्या वाचन वगैरे सुरू होऊन जातं. पण विचार आहे ते लहान पोरं समजून आपल्याला फक्त जास्तीत जास्त एक nine five six seven eight म्हणजे सहा अंकी संख्या दिली. मग सहा अंकी संख्या दादू वाचतो एकदम मस्त की सर आठ लाख पंच्याण्णव हजार सहाशे अठ्याहत्तर, बरोबर. मग दादूला जर म्हणलं की दादू त्र्याण्णव छप्पन्न चौवेचाळीस एकवीस पस्तीस, आता हे वाच बरं. मग दादू म्हणतो सर असं काही बी देता का, असंच देणं पडतं. तेव्हा तो पोलीस भरतीला जातो ना, पोलीस भरतीचा प्रश्न बी आलाय की पंधरा कोटी पंधराशे पंधरा लिहा म्हणून. ठीक आहे, हे प्रश्न आलेले पोलीस भरतीत बी आपल्या अंकातली संख्या, संख्या अंक संख्या अक्षरातील संख्या अंकात लिहिणे आणि अंकातील अक्षरात लिहिणे याच्यावर प्रश्न बी आलेले, म्हणून आपण त्याच्यावर पूर्ण आज फोकस करू. संख्या वाचन, संख्या वाचन करण्यासाठी आपल्याला बेसिक म्हणजे काय पाहिजे की त्या संख्यांचे स्थान माहिती पाहिजे. स्थान म्हणजे काय की संख्या वाचत असताना काय वाचतो तू की आठ लाख नव्वद हजार पाचशे एकोणतीस, म्हणजे ते लाख वाचतो, कोटी वाचतो, शे वाचतो, दहा म्हणजे हे झाले अंक तू हे दशक एक तीन यांची काय स्वतःची किंमत ठरवली आहे की तू या नंबरावर येशील तर ही किंमत तुला भेटेल. मग तशी काय ठरवली त्यांना किंमत, आणि त्या किमतीनुसार काय दिलेली त्यांना एक प्रकारची वाचन म्हणजे संख्याचं एखादी नाव दिलंय आणि त्या संख्या आपण काय म्हणतो मग संख्या वाचन. जसं की मग काय काय नावं दिले बरं त्यांच्या स्थानानुसार पाहू बरं. सगळ्यात पहिलं स्थान असतं एकक, सर्वात लहान एकक, हे सर्वात लहान गोष्ट आहे. त्याच्यानंतर येतो दशक, काय तो दशक. त्याच्यानंतर येतो शतक, काय तो शतक. त्याच्यानंतर येतो हजार, एवढं तर पाठच करलंय तुम्ही. त्याच्यानंतर येतो दश हजार, त्याच्यानंतर काय येतो लक्ष, त्याच्यानंतर काय येतो दशलक्ष, त्याच्यानंतर काय येतं कोटी, त्याच्यानंतर येतं दशकोटी, काय येतं दशकोटी, आणि त्याच्यानंतर येतं मात्र अब्ज.
काय तर त्याच्यानंतर अब्ज. पहा बरं किती, म्हणजे अब्ज नंतर बी खर्व आणि खर्व, शंकू, महाशंकू खूप काही येते, त्याच्याशी काही घेणं नाही का आपल्याला? नाही, आपल्याला घेणं देणं फक्त इथपर्यंतच, अब्ज पर्यंत. आम्हाला दहा पर्यंत येतं ना, आम्ही दहा पर्यंत शिकायचंय. आपल्याला पुढे गणित तज्ञ बनायचंय का? नाही, नाही बनणं तर मग पुढचं जाऊ दे ना, काय घेणं देणं पडलं. इथपर्यंत गरजेचं आहे ना, आपल्या पेपरासाठी बी गरजेचं आहे आणि सोसायटीमध्ये तोंड दाखवायपुरता बी गरजेचं आहे ते. ठीक आहे. मग त्याच्यानंतर एकक सगळ्यात शेवटचं, त्याच्यानंतर दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी आणि अब्ज. हा तक्ता जर तुमचा पाठ झाला तर दहा अंकीपर्यंत अशी एकही संख्या नाही की जी संख्या तुम्हाला वाचता येणार नाही. जर नाही आली काही करू शकत नाही, तू ना अभ्यास केला ना तिच्या, काही घेणं देणं नाही मला, मी शिकवलं तू नाही शिकला, संपला विषय. ठीक आहे. मग एकक म्हणजे काय? एकच. ठीक आहे. आता काय केलं यांनी, या सगळ्यांच्या स्थानावर एकाखाली ठेवला आणि एकाची जशी किंमत बनत गेली तसं यांनी काय नाव दिलं मग? मग एक एकच होता तेव्हा त्याची किंमत होती एकच. आता दशकाच्या जागी जेव्हा किंमत एक ठेवला त्याच्या मागे उरला आता शून्य. आता जिथं काहीच नाही त्याच्या जागेवर काय ठेवला? शून्य. जसं की इथं जरी आता शून्य ठेवला, या शून्याची काही किंमत आहे का? नाही. या एक एक आले आपण एक एक घर पुढे घेत गेलो. मग आता ज्याची किंमत ती टाकली, आता एककाच्या जागेवर कोण आहे का? नाही, म्हणजे कोण आहे? शून्य. पण हा एक कुठे गेला आता? दशकावर. मग त्याची किंमत किती झाली आहे? दहा. मग आता हा एक परत तिकडे एक घर पुढे सरकला, म्हणजे इथं बी शून्य आहे, इथे बी शून्य आहे. मग किती झाली त्याची किंमत आता? शंभर. किती झाली? शंभर. आणि त्याला काय म्हणतो आपण मग? शतक, सेंचुरी. शतक म्हणजे काय? शंभर. आता एक हा इथून झिरो बनला आणि इथं पुढे गेला एक घर. पहिली गोष्ट तर आता या एकाची किंमत काय झाली? हजाराची. एकाची किंमत काय झाली? हजाराची. पण एकाची किंमत का हजार झाली? जेव्हा तीन लोक त्याच्या मागे आले. कोण कोण? एकक, दशक, शतक. हे तीन लोक जेव्हा एकाच्या मागे आले तेव्हा एकाची किंमत काय झाली? हजार. मग आला दश हजार. चल पिछाड बे. मग असं काम झालं. हा झाला शिरो आणि हा झाला पुढे काय आला तो पुढे एक. आणि एकाच्या मागे किती अंक आले? एक, दोन, तीन, चार. मग एक हा किती बनला आता? दहा हजार. किती बनला हा? दहा हजार. म्हणजे एकाच्या मागे किती लोक आले? हजार, शतक, दशक, एकक हे चार लोक आले तेव्हा तो का बनला? दश हजार. मग त्याच्यानंतर एक म्हणतो मी इडी थांबत नाही, मग पुढे अजून मोठी किंमत आहे, मग परत एक पुढे गेला. मग एकाच्या मागे जेव्हा पाच लोक आले, किती? एकाच्या मागे पाच लोक आले तेव्हा एक काय बनला? लाख बनला. कुणाच्या घरात गेला एखादा? लाखाच्या. आपण याला काय वाचतो? एकच वाचतो. आणि हे काय झालं? लक्ष. लाखालेच काय म्हणतो आपण? लक्ष. लक्ष असू द्या रे हा. त्याच्यानंतर हा एक अजून पुढे गेला, मग इथे आता दशलक्ष वर आला. दशलक्ष म्हणजे काय? आपल्या भाषेत दहा लाख. तर दहा लाख म्हणजेच काय की एकाच्या मागे किती शून्य रे? एक, दोन, तीन, चार, पाच, छे. किती? दहा, सहा शून्य. किती शून्य आले? सहा. म्हणजे जेव्हा एखाद्या संख्येची किंमत ही दशलक्ष होते, जेव्हा त्या दशलक्ष स्थानावरील संख्येच्या मागे किती संख्या असते? सहा. पण मात्र दशलक्ष कधी जर असं म्हणलं एकोणसत्तर, यांना एकोणसत्तर लाख तुम्ही वाचा, तर लाख हा शब्द आला की त्याच्या मागे किती लोक आले पाहिजे? पाचच आले पाहिजे. समजा चोवीस लाख, चोवीस लाख जर मी म्हणलं तर चोवीस लाख आहे, लाख म्हणलं म्हणजे त्याच्या मागे पाच, पाच म्हणजे बघा एक दोन तीन चार पाच, किती पाच. ठीक आहे, लाख आला म्हणजे मागे पाच आले पाहिजे. ठीक आहे, मग ते एक असो, दोन असो, तीन असो, चार असो, काही असो. त्यानंतर परत पुढे सरकला, मी इथं आला. आता कितव्या क्रमांकाला आलाय तो सर? तो आलाय आठव्या क्रमांकाला. आठव्या क्रमांकाला एक आला म्हणजे त्याच्या मागे किती लोक उरले मग? सात. किती लोक उरले त्याच्या मागे? सात. म्हणजेच मग आता काय झाला? एक कोटी. किती झाला हा? एक कोटी झाला. किती झाला तो? एक कोटी. त्याच्यानंतर परत हा एक घर पुढे सरकला, आता झाला तो इथं शून्य. मग आता किती झाला तो परत तुम्ही म्हणा सर दहा कोटी, कारण एक कोटी आणि एक वाढला तो दश कोटी, म्हणजे जसं की सहा कोटी. मग पुढे एकाच्या पुढे सहा लाख, सहाच्या पुढे एक लाख, काय होतो सोळा कोटी, कारण तर दशक स्थान गेला आणि तो परत आता दश कोटी. त्याच्यानंतर परत एक पुढे आला, मग एकाच्या मागे किती लोक आले? एकाला गेला आहे दहाव्या नंबरावर, एकाच्या मागे किती लोक बसले? नऊ. आणि जेव्हा एखाद्या संख्येच्या मागे नऊ लोक राहतात त्या संख्येला कोणती पदवी दिली जाते? अब्जची. किती दिली जाते? अब्ज म्हणजेच काय? एक अब्ज. काय राहील हे? एक अब्ज. म्हणून दहा अंकी प्रत्येक संख्येला काय वाचतो आपण? अब्ज असं वाचत चालतो. फक्त तुम्हाला इथं नाही काही समजलं, फक्त एकच लक्षात ठेवा, एकच तक्ता हा काय? एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी आणि अब्ज. संख्यांचं तुम्हाला स्थानानुसार त्यांचे नाव माहिती पाहिजे की स्थानानुसार या भाऊचं नाव काय आणि त्या बहिणीचं नाव काय, बस एवढंच नाव माहिती पाहिजे. की समजा कोणती आपण परत एकदा तक्ता बघू, काय आहे? एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी, अब्ज. सॉरी हा, बरोबर आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा झाले ना अब्ज. झाला आपलं काम इथंच. मग समजा मी आता एखादी संख्या लिहिली, डायरेक्ट आपण पहिला घाव खोडावरच टाकून देऊ मोठा, हा एकदम डायरेक्ट काय घेऊ आपण पहिलंच. समज तू या नंबर घेऊन घ्या, मी माझा नंबर घेतो, तू तुझा नंबर घे. माझा नंबर आहे त्र्याण्णव छप्पन्न चौवेचाळीस एकोणतीस एकवीस. आता याच्या पुढे असा नंबर जर कोण तुला विचारला तर काय नंबर सांगशील पोरींनो, पहा बहिणींनो, तुम्हाला जर कोण नंबर विचारला तर नंबर काय सांगायचा की नऊ अब्ज पस्तीस कोटी चौसष्ट लाख बेचाळीस हजार नऊशे एकवीस. कोण बी नंबर विचारला ना, आता त्याला पूर्ण वाचन सांगायचं की नंबर आहे भाऊ घे, पटला पाहिजे तुला घे, समोरचा परत नंबर मागणार नाही तुम्हाला. ठीक आहे, तपा. मग आता ही संख्या मला वाचन करायची, काय करायचं या संख्येचं वाचन. आता एक हा शेवटून कधी संख्येचं नॉलेज करून येतं शेवटून, मग एक कोणाच्या ठिकाणावर एककाच्या म्हणजे एक, दोन दशकाच्या, नऊ शतकाच्या, दोन परत दश हजाराच्या, चार दश हजाराच्या, चार परत लाखाच्या, त्याच्यानंतर सहा कशाच्या आहे कोटीच्या, बरोबर, सहा इथं काय आहे कोटीच्या. त्याच्यानंतर एक मिनिट हा, पण हा नंबर मी लिहिला ना माया, मग आता या नंबराला आपण वाचून पाहू कसं, मग वाचायचं कसं पाय. मग एककाच्या जागेवर एक शेवटून लिहित चालत असेल जे बी असेल ते, एक दशकाच्या जागेवर दोन, शतकाच्या जागेवर नऊ, हजारच्या जागेवर दोन, त्याच्यानंतर दश हजारच्या जागेवर चार, लक्षाच्या जागेवर हे चार, त्याच्यानंतर दशलक्षाच्या जागेवर दशलक्षाच्या जागेवर किती आहे सहा, किती आहे सहा, त्याच्यानंतर कोटीच्या जागेवर आहे पाच, दशकोटीच्या जागेवर आहे तीन आणि अब्जाच्या जागेवर आहे नऊ. आता फक्त काय करणार आहे, यांना वाचत चालणं बाकी काहीच नाही करायचंय. म्हणजे काय नऊ अब्ज, नऊ कोणाच्या स्थानावर बसला, खुर्चीवर बसला. जसं की मला सांगा सीएम, सीएमच्या खुर्चीवर बसला म्हणजे काय म्हणलं त्याला सीएम. जसं खुर्च्या असा, आता काय केलेलं आहे खुर्च्या टाकून ठेवलेल्या आहे. नवव्या नंबरची खुर्ची कोणाची आहे दशकोटीची, आठव्या नंबरची खुर्ची कोणाची आहे कोटीची, सहाव्या नंबरची खुर्ची कोणाची आहे लक्षाची. हे तुम्हाला माहिती पाहिजे खुर्ची कोणाची कोणासाठी आहे, एवढा समज म्हणजे आपलं काम झालं. ठीक आहे. मग एक आता पहा, मग हिला काय करतो मी वाचतोय, दहावी खुर्ची ना कोणाची अब्जाची, म्हणजे दोन्ही एकत्र येतील. दश म्हणजे काय दोन गोष्टी एकत्र, जेव्हा एकाचे दोन होतात तेव्हा त्याला काय म्हणलं जातं दश म्हणलं जातं. मग नऊ अब्ज पस्तीस कोटी चौसष्ट लाख बेचाळीस हजार नऊशे एकवीस, काय नऊशे एकवीस. आता हे बी तुला कठीण वाटलं असेल तर एकदम सोपी ट्रिक सांगतो याच्यानंतर, एकदम सोपी गोष्ट. समज ही संख्या दिलेली आहे आपल्याला, ठीक आहे. आता ही संख्या तुला वाचायला दिलेली, मग आता तू एकक दशक लिहि, इतका टाइम आहे का तुला? नाही, आपण कलेक्टरचा पेपरचा अभ्यास करतो त्याच्यामुळे टाइम तुझ्याकडे नाहीये. ठीक आहे. मग तू काय करतोय, त्याच्यानंतर शेवटचे तीन घेतले समज, नंतर दोन घेतले समज, नंतर दोन घेतले समज मी, नंतर दोन घेतले, नंतर हा एक घेतला. गट पाय कसे कसे पाडले, तीन दोन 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 एक. मग आता हे गट का बरं पाडले मी सांगतो. ही संख्या वाचायला काही तुम्ही म्हणसान सर एवढं लहान आहे का, आम्ही एवढं तर वाचता येतं आम्हाला. मग तुम्ही म्हणसान की सर ही संख्या आपली चारशे एकोणसाठ, काय ही संख्या चारशे एकोणसाठ. मी म्हणेन की आता हे संख्या मी तिच्यात ऍड कर, मग तू एवढा हुशार येतो, मग तू लगेच म्हणशील आम्ही तुमच्यावर हुशार. मग एक्क्याण्णव हजार चारशे एकोणसाठ काय आलं, एक्क्याण्णव हजार चारशे एकोणसाठ. मी म्हणेन परत हे वाच मग आता, मग तू म्हणशील सर तुम्ही न शिकवलं ना आता जमणार नाही का, मग तुम्ही लगेच काय छप्पन हजार छप्पन लाख एक्क्याण्णव हजार चारशे एकोणसाठ, काय म्हणशील तू की सर छप्पन्न लाख एक्क्याण्णव हजार चारशे एकोणसाठ. मग लगेच हे वाच बरं मग आता सर काय गोष्टी करता तुम्ही न शिकवलं जमणारच आहे. मग लगेच काय म्हणशील तू त्र्याण्णव कोटी छप्पन्न लाख एक्क्याण्णव हजार चारशे एकोणसाठ, जमलं रे भाऊ. मग आता हे शेवटचं काय जमणार नाही तुला, मग लगेच काय म्हणशील तू सहा अब्ज त्र्याण्णव कोटी छप्पन्न लाख एक्क्याण्णव हजार चारशे एकोणसाठ. मग आता हे गटच का बरं पडल्या पण सांग. पहिला गट होता आपला शतकाचा, हे लगेच वाचता येतं. त्याच्यानंतर पुढचे दोन अंक वाढू का एक अंक वाढू, त्याला काय लावायचं शेवटी हजार. काय लावायचं त्याला? हजार. त्याच्यानंतर दोन वाढले त्याला लावायचं, तू काय लावायचं मग त्याला लाख. काय लावशील त्याला? लाख. त्याच्यानंतर जे दोन वाढले त्याला लावशील कोटी, आणि त्याच्या पुढे कोणी वाढलं की त्याला काय लावशील? अब्ज. काय लावशील त्याला तू? अब्ज. पाय शतक, शतक तर वाचताच येतं. त्याच्या पुढे कोणी वाढला, समजा इथं जर आलं झिरो एक, मग काय वाचशील? एक हजार चारशे एकोणसाठ. फक्त त्याच्या मागे काय लावणं, जे काही संख्या येईल पण जास्तीत जास्त किती? दोन, कमीत कमी एक, जास्तीत जास्त दोन कमीत कमी एक, तर काय वाचशील त्याला? हजार. त्याच्यानंतर काय आहे? लाख. त्याच्यानंतर काय येईल? कोटी. आणि त्याच्यानंतर काय येईल मग? अब्ज. काय येईल त्याच्यानंतर मग? अब्ज. बस या गोष्टी जर तुला समजल्या तर समजून जाय की आपल्याला कोणतीही संख्या वाचता आली, जमलं, काहीच विषय नाही त्याला. ठीक आहे. आता पाहिजे संख्या लिहितो, तू वाचशील एक मिनिटात वाचशील. हा वाच बरं हिला. तू म्हणशील सर काय गोष्ट करता, आता यात लगेच काय करायचं, आपल्याला वाटतं आपण चुकू शकतोय, लगेच काय करायचं तीन दोन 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 एक, बरोबर आहे. मग त्याच्यानंतर सर हा शतकाचा होता, हा हजाराचा होता, हा लाखाचा होता, हा कोटीचा होता, हा अब्जाचा होता. लगेच का वाचशील तू सर जमलं, आठ अब्ज एकोणचाळीस कोटी छप्पन्न लाख एक्क्याण्णव हजार पाचशे एकोणसत्तर. फक्त काय हे लक्षात ठेवू शब्द, अब्ज नंतर येतं कोटी, कोटी नंतर येतं लाख, लाखानंतर येतं हजार, आणि हजारानंतर येतं शतक. जमलं ना तुला? काय बाकी आता? मग आता तू म्हणशील सर शून्य आला तर कसं करू? काहीच नाही, हे लक्षात ठेव फक्त, काहीच नको करू, फक्त हे लक्षात ठेव. समज आता असं आलं सात शून्य एक शून्य दोन पाच शून्य एक. आता याच्यात तुला वाचायचंय, काय करायचंय, एकच टेक्निक लक्षात ठेव. आपल्याला काय करणं, शेवटून फक्त तीन दोन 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 एक, बरोबर आहे. हा तीन शतक, हजार, लाख, कोटी आणि अब्ज. काय वाचशील लगेच, लगेच वाचशील तू, माझ्या आधी वाचशील तू, आता तू हुशार माणूस आहे. सात अब्ज एक कोटी दोन लाख पन्नास हजार सहाशे एक. ते काही बी असो ना, आपल्याला फक्त वाचन करणं आहे, काहीच नाही. सात अब्ज हे कोटी किती दिसत आहे तुला? एकच कोटी ना, मग एकच वाचणं दिला काय आहे? सात अब्ज एक कोटी दोन लाख पन्नास हजार सहाशे एक. किती? सहाशे एक. जमलं ना भाऊ? काय बाकी आता? आता याला वाच बरं मग. आता इथं तू म्हणशील सर हे काय केलं, मी काहीही करू, तुला फक्त एकच काम करायचंय. काय? तीन दोन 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 एक. काय? तीन दोन, हे पाय पहिला टप्पा तीन दोन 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 एक. काय करणार मग? शेवटचं शतक, हजार, लक्ष, koti आणि अब्ज. वाच मग आता सात अब्ज शून्य koti म्हणशील का? मी म्हणून माझं शून्य koti रुपये आहे, मग माझं खरीच koti रुपये काही नाहीये. शून्य koti रुपये म्हणजे काही आहेच का ते? नाही. म्हणजे नाही वाचले तरी त्या बराबरीत आहेच ना ते, तुला वाचायची गरज आहे त्याला काही नाही. मग काय वाचेन तू? सात अब्ज शून्य koti वाचायची गरज आहे का? नाही. हे पण शून्य लक्ष वाचशील का? काहीच गरज नाही ना, जे शून्य शून्य ते वाचूच नको ना. वाचलं का नाही वाचलं का? शून्य लक्ष पैसे माझ्याकडे, मी म्हणे माझ्याकडे शून्य अब्ज पैसे, खरंच माझ्याकडे शून्य अब्ज पैसे राहते का? एवढ्या पैसे राहते का मग आपल्याकडे आहे का? नाहीये. मग पुढे पन्नास हजार किती आहे? पन्नास हजार. आणि याला काय वाचशील? एक्कावन्न. जरी ते शतक आहे पण शतकच्या जागेवर शून्य ना भाऊ, शून्य असला म्हणजे ते वाचू शकणार पुढे नाही. मग काय झालं ते डायरेक्टली एक्कावन्न. काय झालं ते डायरेक्टली एक्कावन्न. समजलं? आता ही संख्या वाचते, आता पुढची वाच बरं. तीन झिरो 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 एक झिरो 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 एक. मग आता दोन चार सहा आठ दहा दोन चार सहा आठ शून्य एक. आता ही संख्या आली त्यासमोर. कोणती काही ना म्हणणार हो? जमते आपल्याला आता. जमते का बरं जमते? कारण तू शिकला आता. शिकला म्हणजे प्रगती झाली तुझी. ठीक आहे. तू काय करशील लगेच कोणी प्रश्न दिला दोन तीन दोन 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 एक, बरोबर? मग काय करशील? शतक, पण शतकाच्या जागेवर किती? एकच आहे. हजार, हजाराच्या जागेवर कोणी आहे का? मरला हजार. त्याच्या जागेवर कोणी आहे का? लक्ष, लक्षाच्या जागेवर एकच आहे जितका थोडाफार. कुठे जागेवर कोणी आहे का? नाही. अब्जाच्या जागेवर मात्र किती आहे? तीन. मग काय वाचशील याला? तीन अब्ज शून्य koti एक लाख शून्य हजार एक असं वाचशील का? जिडी शून्य त्याला काहीच घेणं द्यायचं नाही. तू आला का आमच्या घरी, आम्ही तुला वाचणार नाही, ते पत्रिकेत मी नाव टाकणार नाही म्हणा आम्ही. कोणाचं? जो हजार नाही त्याचं, जो हजीर तो वजीर. मग तीन अब्ज एक लाख एक काय वाचशील याला? फक्त तीन अब्ज एक लाख एक. जो आहेच नाही त्याला वाचतो कशाला? संपला विषय. आता जर तुला कोणतीही संख्या दिली तर एका मिनिटात तू तिला वाचशील याची माझी गॅरंटी आहे. नाही तर पाय कर ट्राय. आता आपण पहिला प्रश्न घेतला. आता दोन तीन सर, आता काय तू साग प्रश्न दिला, तुम्ही थोडं कठीण द्यायला पाहिजे होता प्रश्न. तू लगेच काय असेल? तीन दोन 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 एक. काय वाचनीला? शतक आहे, हजार आहे, लक्ष आहे, koti आहे आणि अब्ज आहे. हे मी का बरं सांगतो तुला माहिती का? याच्यानंतर तू वाचायला चुकणार नाही कधीच. ठीक आहे. आणि कोणी विचारलं बी आता आपला नंबर तुम्हाला समजून नाही की पहिल्यांदा एक दोन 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 तीन एवढंच लक्षात ठेवणं आहे. पा मग काय आहे? आठ अब्ज, तूच म्हणजे सर आठ अब्ज चौतीस koti छप्पन्न लाख एकोणऐंशी हजार एकशे त्र्याण्णव. वाचता आली ना मित्रा? मी तुला दिलेली चॅलेंज तू पूर्ण करून टाकलं. ठीक आहे. जर व्हिडिओ नक्की आवडला असेल, तुला काही मदत झाली असेल व्हिडिओद्वारे, तर नक्की कमेंट करून तुझा अभिप्राय सांग, कारण तुमचं एक वाक्य मला खूप प्रमाणात जो आपण म्हणू शकतो ना आत्मविश्वास जागवण्याचं काम करतो. ठीक आहे. म्हणजे अजून दुपटीने मी काम करू शकतो. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद. व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.